घर, प्लॉट खरेदी विक्रीचे प्रलंबित फेर आणि यापूर्वी केलेल्या एकशे वीस फेरांसाठी पैशाची मागणी करत एक लाख वीस हजार रुपयांची लाच मागितली. यातील नव्वद हजार रुपये स्वीकारताना तलाठ्यासह अन्य एकाला एसीबीने पकडले. ही कारवाई शुक्रवार रोजी दुपारी बीड बायपास रोडवरील तलाठी कार्यालयात करण्यात आली. दिलीप रामकृष्ण जाधव असं लाचखोर तलाठ्याचं नाव आहे, तर रवी मदन चव्हाण सातारा असं त्याला मदत करणाऱ्यांचं नाव आहे.
सातारा गावात राहणाऱ्या चाळीस वर्षीय व्यक्तीने तक्रार दिली. त्यानुसार तक्रारदार हे ज्योती बिल्डर्स अँड डेव्हलपर्स येथे मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. ज्योती बिल्डर्स डेव्हलपर्स यांच्या प्लॉट घर खरेदी विक्रीचे प्रलंबित फेर नोंद यापूर्वी केलेले एकशे वीस फेरचे प्रतिफेर एक हजार रुपयाप्रमाणे एकूण एक लाख वीस हजार रुपये लाचेची मागणी केली. यासाठी खाजगी व्यक्ती रवी चव्हाण यांच्याकडे मागणी करण्यात आली. दरम्यान यापूर्वी तक्रारदारांनी आरोपीला तीस हजार रुपये दिले होते. मात्र आरोपींनी उर्वरित पैशाची मागणी तक्रारदाराकडे केली. या प्रकरणी पंचवीस सप्टेंबर रोजी यांनी तक्रार नोंदवली. एसीबीने पडताळणी करून सापळा रचला. तक्रारदाराकडून नव्वद हजाराची लाचेची रक्कम स्वीकारताना तलाठी दिलीप जाधव आणि रवी चव्हाण या दोघांना पकडले. सातारा पोलीस ठाण्यात याचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.